जळगाव महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराचा बिगुल आता अधिकच जोरात वाजू लागला आहे. आज सकाळी जळगावच्या मेहरुण परिसरातील साईबाबा मंदिरात नारळ फोडून प्रचाराची औपचारिक सुरुवात करण्यात आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाग क्रमांक सतरामधून जरीना बी शब्बीर शहा, हिना बी जाकीर खान, इब्राहिम मुसा पटेल आणि अक्षय योगेश वंजारी यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज साईबाबा मंदिरापासून दणदणीत प्रचार रॅली काढण्यात आली. रॅलीदरम्यान कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. ढोल ताशांच्या गजरात घोषणांनी परिसर दणाणून गेला. महाविकास आघाडीच्या या प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक सतरामध्ये निवडणुकीची रंगत वाढली असून आगामी काळात प्रचार आणखी तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
आज रो आज वार्ड क्रमांक सतरा याच्या आम्ही प्रचार नारळ फोडलेला आहे आणि धरणगाव पालिकेच्या अ, लकी नगराध्यक्ष ज्यांनी चांगल्या चांगल्याला धूळ चारून अ, निवडून आलेले आहे, त्यांच्या हस्ते आम्ही आज प्रचाराच्या नारळ फोडतोय आणि नक्कीच त्यांचे जे पायगुण आहे ते आमच्यासाठी लकी ठरणार आणि हे चारी का चारी जागा आम्ही निवडून आणणार अशी गवाही देतो. माझ्या ब ब- म्हणजे प परशान नाईक हे, इक्बाल पिरजादे हे आणि असे अ, समजा एकोणतीस कॅ कॅन्डिडेट आहेत, परंतु आमची जी आज बॉडी आहे सर्वांवरती वरचढ होईल आणि पब्लिकांचे जे काम आम्ही कामं केलेले आहेत आम्ही त्या मुद्द्यावरती म- म- म्हणजे अ, जो आपण हे केलेला डेव्हलपिंग त्याच्यावरती आपण म, लोकांपर्यंत जाऊ आणि नक्कीच विजय जी जी शृंखला आहे खेचून आणू.
दादा, प्रभाग कोणता आहे? याच्यामध्ये कोणकोणते उमेदवार उभे आहे?
प्रभाग क्रमांक सतरा अ मधून अ, जरीनाबी श- श- शब्बीर शाह, अ, क क मधून ब मधून इनाबी शाकीर खान, अ, क मधून इब्राहिम मुसा पटेल मी स्वतः आणि ड मधून हर्षल अ- अक्षय अक्षय सा वंजारी, सांगोरे वंजारी, हे आम्ही चारही कॅन्डिडेट आहेत आणि प्रत्येक अ, को कोपऱ्यामधून आम्ही घेतलेले आहे. चांगले कॅन्डिडेट आहे, शिकव आहेत आणि काम करणारे धडाडीचे काय म्हणजे उमेदवार आहेत आणि आम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही बहुतेक. या याच्या पहिले आम्ही आम्ही कामं केलेली आहेत.
दादा, नागरिकांच्या सेवेसाठी तुम्ही सज्ज झालेले आहेत, काय सांगाल?
आम्ही एनी टाईम नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज राहतो आणि पुढंही राहू. आम्ही मी पर्सनल कोणाशीही असे आश्वासन देत नाही का मी हे करून देईल ते करून देईल. मी काम करत आलो आहे आणि पुढेही विकासाचे कामं कुठेही कमी पडणार नाही याची गवाही देतो.
मी अक्षय योगेश वंजारी, प्रभाग क्रमांक सतरा ड मधनं उमेदवारी करतो आहे. आज आम्ही महादेवाच्या साक्षीने इथे नारळ फोडून आमचा प्रचाराचा आरंभ केला आहे. प्रभागाची सतरा नंबर प्रभागाची जी अवस्था झाली आहे ती बघता जे एकच आमचे आता जे कॅन्डिडेट होते इबादादा, त्यांनी जे काम केलं आहे ते सोडलं तर बाकी तीन लोक वार्डातसुद्धा आलेले नाही आहे. आणि बाकी आम्ही आता जो विकास करणार आहे याचा आम्ही आश्वासन लोकांना नाही देणार आहे, कारण आम्ही निवडून आल्यानंतर लोकांना ते आम्ही जेव्हा प्रॅक्टिकल करून दाखवू त्यानंतरच लोक आमच्यावर पुढच्या टर्मला विश्वास ठेवतील. आम्ही ठेवू.